नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली 70 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7550 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7025 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली 600 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही 7100 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी आवक आलेली 84 क्विंटल, जास्तीत दर आहे 7600 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7400 रुपये क्विंटल, जाते AKH4 लांब स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोट जिल्हा अकोला येथे आवक आलेली 885 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 8190 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 8100 रुपये क्विंटल, जात H4 मध्यम स्टेपल. तसेच पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्तीत दर आहे 7275 रुपये क्विंटल.